नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सुजी rava cake. त्यासाठी इथे मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. आपण नेहमीचा जो शिरा किंवा उपमा बनवतो तोच रवा मी इथं वापरलेला आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजला आहे त्याच वाटीने बाकीचे साहित्यसुद्धा मोजायचे आहे. आता दोन वाटी रवा, त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकलेले आहे. ही दही घरी मुरलेलीच दही टाकलेली आहे, आपल्याला फ्रेश दही वापरायची आहे. आता त्यामध्ये त्याच वाटीमध्ये अर्धी वाटीसारखं तेल घेतलेलं आहे. आपण जे स्वयंपाकाला तेल वापरतो तेच वापरलेलं आहे. बटरचा सुद्धा वापर करू शकतो. बटरला मेल्ट करून घ्यायचं, ते सुद्धा आपण वापरू शकतो. आता थोडं कोमट दूध घेतलेलं आहे, एक वाटी कोमट दूध घेतलेलं आहे. ते सगळं साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी पेस्ट तयार होते. आता हे पेस्ट मी एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते. दूध वापरताना एकदम गरम किंवा एकदमच गार दूध वापरायचं नाही आहे. एकतर कोमट दूध वापरायचं, नाही तर रूम टेम्परेचरवर असलेलं दूध वापरायचं. हे मिश्रण आता मी थोडा वेळ झाकून ठेवते. कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे जो रवा आहे तो छान असा फुलून जातो. आता ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने साखर मोजायची. एक वाटी साखर घ्यायची आहे. दोन वाटी रवासाठी एक वाटी साखर घ्यायची. ते मिक्सरमध्ये बारीक करायची. इथे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि छान अशी आपली साखरची पावडर तयार आहे. आता ही साखर बाजूला ठेवायची आणि आपला जो कुकर असतो, तुमच्याकडे जो कोणताही कुकर असेल, इडलीचा इथं मी वापरलेला आहे. इडलीचा कुकरमध्ये मीठ टाकलेलं आहे. आता हे मीठ आहे ना, ते मी भरपूर वेळेस वापर केलेला आहे केकसाठीच, तर ते मीठ आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो. तर हे मीठ आता गरम करायला ठेवायचं आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे. आता हा कुकर जोपर्यंत आपला रवा आहे वीस ते पंचवीस मिनटं हा कुकरसुद्धा आपल्याला प्रीहीट करायचा आहे. आता एका टीनमध्ये, आता हा ॲल्युमिनियमचा टीन वापरला आहे, तर त्याला बटरने ग्रीस करायचं आहे. बटर किंवा तूपनेसुद्धा आपण ग्रीस करू शकतो. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आता इथं थोडा मैदा घेऊन छान असं स्प्रेड करून घेतलेला आहे, म्हणजे जो केक आहे ना तो चिटकणार नाही. चारी बाजूंनी मैदा स्प्रेड करायचा आहे. आता वीस ते पंचवीस मिनिटांनंतर आपला जो रवा आहे तो छान असा फुलून गेलेला आहे. आता आपण ह्यामध्ये अर्धी वाटीसारखं कोमट दूध टाकायचं आहे. कोमट किंवा रूम टेम्परेचरवर असलेलं दूध वापरू शकतो. तर इथं कोमट दूध टाकलेलं आहे, कारण की आपलं जी पेस्ट आहे ना रव्याची, तिची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी इथे मी पुन्हा दूध टाकलेलं आहे. एका विस्करच्या मदतीने हा रवा आहे तो मिक्स करायचा आहे. आपल्याला जो घट्ट झालेला रवा आहे तो दुधामध्ये मिक्स करून छान बॅटर तयार करायचा आहे. आता छान अशी पेस्ट तयार झाली की त्यामध्ये बारीक केलेली साखर पावडर टाकायची आहे. इथे मी थोडी थोडी करून साखर पावडर टाकते, कारण की मिक्स करताना ते सोपं होतं. आता आधी थोडी टाकून मिक्स करून घ्यायची, पुन्हा थोडी टाकून मिक्स करायची, कारण की मिक्सिंग बाउल आहे तो थोडा छोटा आहे, त्यामुळे मी थोडं थोडं करून मिक्स करते आहे. आता साखर पावडर टाकल्यामुळे जे बॅटर आहे ते अजून पातळ होतं. जर जास्त गोड आवडत नसेल तर दोन वाटी रव्यासाठी पाऊण वाटी साखर जरी वापरली तरी पण केक छान होतो. जास्त फिका आणि जास्त गोडसुद्धा होत नाही. तर आता मी जी उरलेली साखर आहे ती पुन्हा टाकून मिक्स करून घेते आहे आणि छान असं बॅटर तयार करते आहे. आता या बॅटरमध्ये आपल्याला मेन इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहे, म्हणजे की बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. बेकिंग पावडर इथे मी पाऊण चमची घेतलेला आहे आणि एक चतुर्थांश चमचीसारखा बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग सोडापेक्षा बेकिंग पावडर जास्त वापरायचं, बेकिंग सोडा थोडासाच वापरायचा. थोडीशी तुटी फ्रुटी ॲड करायची आहे आणि यामध्ये एक चमचीसारखं वेलची पावडर टाकलेली आहे. आता वेलची पावडरच्या ऐवजी व्हॅनिला एसेन्स किंवा कुठलाही एसेन्स असेल ना केक बनवण्यासाठी वापरतो ते टाकू शकतो, पण इथे मी इलायची पावडरचा वापर केलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका डायरेक्शनमध्येच मिक्स करायचं आहे, कारण की आपण आता बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ॲड केलेला आहे म्हणून एका डायरेक्शनमध्येच मिक्स करायचं. हे बॅटर त्या टीनमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आपला जो आता कुकर प्रीहीट करायला ठेवला तर तो सुद्धा छान असा गरम झालेला आहे, म्हणून सावकाश ते झाकण उघडायचं, नाही तर खूपच तापलेलं असल्यामुळे आपल्याला हाताला चटका लागू शकतो. आता वरून थोडीशी तुटी फ्रुटी टाकायची, म्हणजे जो केक आहे ना तो खूप छान दिसतो. मग आता बाकीचे उरलेल्या तुटी फ्रुटी मी टाकून दिलेल्या आहेत. आता कुकरचं झाकण उघडून त्यामध्ये हा टीन ठेवायचा आहे. कढई आणि प्रेशर कुकरमध्ये सुद्धा हा केक आपण बनवू शकतो. फक्त प्रेशर कुकरमध्ये शिट्टी आणि जी रिंग आहे ती सगळ्यात आधी काढून घ्यायची. बिना शिट्टी आणि बिना रिंगचा हा केक बनवायचा, नाहीतर मग कढईमध्ये सुद्धा सेम प्रोसेस फॉलो करायची, तरीही केक छान होतो. केक बनवायची रेसिपी माझ्या देराणीने मला शिकवलं होतं आणि तिच्यासमोरच मी खूपदा बनवला आणि खूप छान पण झालेला आहे. तुम्ही पण ही प्रोसेस फॉलो करा, तुमचाही केक खूप छान होईल. साधे आणि सोपे केक बनवायची रेसिपी तिने मला शिकवलेली आहे. लवकरच मी तुम्हाला ते केक कसे बनवायचे ते व्हिडिओद्वारा दाखवणार आहे. हा जो टीन आहे ना तो मी मध्ये ठेवला आहे आणि झाकण लावायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर चेक करायचं. इथं मी एका सुरीच्या मदतीने चेक करते, तुम्ही बघू शकता की अजून पण झालेला नाही. जे बॅटर आहे ते सुरीला चिटकतं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि पंचेचाळीस मिनिटांनंतर बघायचं.
ते पंचेचाळीस मिनटं ते पन्नास मिनटामध्ये आपला जो केक आहे तो बेक होऊन तयार होतोच. आता पंचेचाळीस मिनटानंतर पुन्हा चेक केलं तर आपली जी सुरी आहे त्याला बिलकुल पण केक चिटकलेला नाही, केक कम्प्लिटली बेक झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि हा केकला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं तरी गार होऊ द्यायचं. इथे मी गार करायला ठेवला, पण घरात मुलं आहे तर त्यांना असं वाटतं की कधी हा केक खाणार, तर मी फक्त दहाच मिनटं वाट बघितली आणि हा केक एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतला. पण तुमच्याकडे वेळ असेल तर पंचवीस मिनटं तरी त्याला गार होऊ द्या, म्हणजे तो जो केक आहे ना त्याचे स्लायसेस खूप छान होतात. आता तुम्ही बघू शकता की मी इथं रुमालचा वापर करून टीनमधून जो केक आहे तो ट्रान्सफर करते आहे. चला मग इथं मी ना कट करून घेते. मस्त असा तुटी फ्रुटी सुजी केक तयार आहे आणि खूपच छान असा स्पॉन्जी झालेला आहे आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतो. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. लाईक, कमेंट आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. या क्रिसमसला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचे जर काही सजेशन असतील तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.